Buddha Dhamma in Marathi पॉडकास्टच्या आणखी एका एपिसोडमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण गौतम बुद्धांनी सांगितलेले मौन आणि ध्यानस्थ असण्याचे फायदे जाणून घेऊया. गौतम बुद्धांकडे एक दिवस मौलुकपुत्र नामक ब्राह्मण आला. त्यांच्यासोबत 5 शिष्यही होते. आपल्याला पडलेल्या हजारो प्रश्नांची उत्तरे गौतम बुद्ध नक्कीच देतील असा मौलुकपुत्रांना विश्वास होता. गौतम बुद्ध आणि मौलुकपुत्र यांची भेट झाली. गौतम बुद्ध त्यांना म्हणाले की, मौलुकपुत्र, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर मी देईल, मात्र त्यापूर्वी माझी एक अट तुम्हाला मान्य करावी लागेल. यावर अट सांगण्याची विनंती मौलुकपुत्र यांनी गौतम बुद्धांना केली. गौतम बुद्ध म्हणाले की, तुम्हाला पडलेल्या प्रश्नांची उत्तरे माझ्याकडून मिळण्यासाठी किमान 1 वर्ष मौन व्रत करावे लागेल. तुमच्या मनातील गोंधळ गोंगाट बंद झाल्यानंतर तुम्ही कोणताही प्रश्न विचारा, त्या प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला देईल. गौतम बुद्धांची ही अट ऐकून तेथील उपस्थित असलेले त्यांचे शिष्य सारीपुत्र मोठ्याने हसायला लागले. मौलुकपुत्र आश्चर्यचकित झाले. मौलुकपुत्र यांनी सारीपुत्र यांना त्यांच्या हसण्याचे कारण विचारले. सारीपुत्र म्हणाले की, माझ्या मनातही हजारो प्रश्न उपस्थित झाले होते. या प्रश्नांची उत्तरे मिळवण्यासाठी मी देखील गौतम बुद्धांकडे आलो होतो. तेव्हा माझ्यासोबत 5000 शिष्य आले होते. गौतम बुद्धांनी मलाही 1 वर्ष मौन राहण्याची अट घातली. वर्षभरानंतर माझ्या मनात कोणताच प्रश्न आला नाही. यावर मौलुकपुत्र म्हणाले की, मी वचनाचा पक्का आहे. मी वर्षभर मौन राहीन, वर्षभरानंतरच यावर बोलेल. मौलुकपुत्र ध्यानस्थ झाले. 1 वर्ष उलटले. ध्यानामुळे मौलुकपुत्र इतके शांत झाले की त्यांचा मनाशी असलेला संवादही संपला. वर्ष संपल्यानंतर गौतम बुद्धांनी मौलुकपुत्रांना विचारले की, तुम्हाला पडलेला प्रश्न विचारा. यावर मौलुकपुत्रांना हसू आले. ते म्हणाले की, सारीपुत्र योग्य बोलत होते. आता प्रश्न विचारण्यासारखे काहीच उरले नाही. यावर गौतम बुद्ध म्हणाले की, आपल्या मनाशी आपण प्रामाणिक आणि एकनिष्ठ नसू तर समस्या आणि प्रश्न उपस्थित होतातच. आपल्यातील खोटेपणामुळे मनात संभ्रम निर्माण होतो. या सर्व गोष्टी आपण झोपी गेल्यानंतर पडणाऱ्या स्वप्नाप्रमाणेच आहेत. मनाची एक अवस्था निर्माण होते ज्यामुळे आपल्याला प्रश्न पडतात आणि मनाच्या दुसऱ्या अवस्थेमध्ये त्याची उत्तरे असतात. मनात प्रश्न निर्माण झाल्यावर त्याचे उत्तरे आपल्याला मिळत नाहीत. मौन आणि ध्यानस्थ झाल्यामुळे मनाची दुसरी अवस्था खुली करण्याचा मार्ग प्राप्त होतो. त्यामुळे पडलेल्या प्रश्नांची उत्तरे आपोआप प्राप्त होतात. तर मग मित्रांनो, आपल्याला या एपिसोडच्या माध्यमातून मौन आणि ध्यानस्थ असण्याचे फायदे नक्कीच समजले असतील. Buddha Dhamma in Marathi पॉडकास्टचा हा एपिसोड ऐकल्याबद्दल आपले धन्यवाद. नमो बुद्धाय.